अरे देवा, आवडा पाणी आला ना सगळं रस्तं बुडलं ना आमच्याकडं तर घराला पाणी शिरला ना आमची तर सगळी वाट लावली आहे.
आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस तारीख आहे आणि आजच्या दिवशी पालघर जिल्हा असेल, ठाणे जिल्हा असेल आणि मुंबई शहर असेल, या ठिकाणी हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केलेला आहे.
हवामान खात्याने जो अंदाज ठरवलेला होता तो खरा ठरला आणि अठ्ठावीस तारखेला सकाळी बघता पालघर जिल्ह्यातील विविध ठिकाणचे रस्ते हे पाण्याखाली गेलेले दिसून आले. या पावसामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. भरपूर अशा नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे घरातील वस्तूंचे आणि घराचे मोठे नुकसान झालेले आहे. आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस तारीख आहे. आज थोडासा सकाळपासून पाऊस कमी झालेला आहे, तरीसुद्धा सूर्या नदीचे पात्र उतुंब भरून वाहताना दिसून येत आहे आणि आजच्या दिवशीही हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. मात्र आज थोडासा पाऊस कमी झाल्यामुळे नागरिकांना दिलासा भेटलेला आहे. काल झालेल्या जोरदार पावसामुळे मुंबई अहमदाबाद हायवेवरील वाहतूकही काही काळ ठप्प झालेली होती आणि धीम्या गतीने सुरू होती.
सुप्रभात मंडळी, नमस्कार. मी Arvind Bendga. आपण आता पालघर जिल्ह्याच्या डहाणू तालुक्यामध्ये आहोत आणि जो चारोटी घोल या ठिकाणी सूर्या नदीचा पूल आहे, या पुलावरती आहोत. तुम्ही बघू शकता खूप मोठा असा पूर या सूर्या नदीला आहे. आजची तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, पण अठ्ठावीस आणि एकोणतीस हे दोन दिवस पालघर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जाहीर केलेला होता आणि त्या अनुषंगाने काल पालघर जिल्ह्यामध्ये दिवसभर जोरदार पाऊस सुरू होता आणि या पावसामुळे डहाणू असेल, तलासरी असेल, विक्रमगड, पालघर, त्यानंतर वसई विरार, सर्व पालघर जिल्ह्यातील जे काही तालुके आहेत या सर्व तालुक्यांमध्ये जी काही नदी काठची छोटी मोठी नदी असेल, ओहोळ असेल, त्या ठिकाणची जे काही घरं होती त्या घरांमध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान झालेलं कालच्या दिवशी दिसून आलं.
कालच्या दिवशी झालेल्या जोरदार पावसामुळे कासा बाजारपेठेतील सर्वसामान्य दैनंदिन जीवनही विस्कळीत झालेलं होतं, हे आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहावयास मिळते. पूर्ण बाजारपेठेमध्ये गाड्या दिसत आहेत, मात्र माणसांची, गिऱ्हाईकांची गर्दीही खूप कमी प्रमाणात दिसून येत आहे.
आता आपण आहोत प्रसिद्ध असलेल्या वाघाडी भीमबांधच्या परिसरात आणि हा वाघाडी भीमबांध हा पर्यटन स्थळ आहे. सूर्या नदीचं पात्र आहे, खूप मोठं हे नदीचं पात्र आहे आणि उतुंब भरून अशी पूर्ण नदी वाहताना तुम्ही माझ्या मागे बघत असाल. या नदीला खास म्हणजे धामणी धरण आणि कवडास धरणाचं पाणी सोडलं जातं आणि धामणी धरणाचे पाचही दरवाजे खोलण्यात आलेले आहेत. कवडासचाही पाणी आहे डॅमचा, तोही सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे कालच्या दिवशी या सूर्या नदीला जवळजवळ मी जिथे उभा आहे याच्यापेक्षाही वरून ही पूर्ण नदी भरून वाह वाहत होती. जर काही व्हिडिओ भेटले तर ते तुम्हाला पाहावयास मिळतील. जर तुम्ही सूर्या नदीच्या काठी राहत असाल, आसपास राहत असाल तर तुम्ही सतर्क राहा, कारण पाऊस वाढला आणि डॅमचं पात्र पूर्ण भरल्यानंतर डॅममधला जो काही पाण्याचा साठा असतो तो विसर्ग करण्यासाठी गेट खोलले जातात आणि गेट खोलल्यानंतर अचानक नदीला मोठा पूर होऊन जातो. त्यामुळे तुम्ही सतर्क राहा, जागृत राहा, कारण पूर आल्यानंतर तुम्हाला सुरक्षित ठिकाणी जाता आलं पाहिजे. आणि काळजी घ्या, या पावसाच्या दिवसांमध्ये तुम्ही कुठे जाऊ नका, घरी थांबा, कारण या पावसामध्ये रस्तेही खराब झालेले आहेत. नद्या, ओहोळ, शेताच्या छोट्या मोठ्या ओहोळ्या पूर्ण भरून वाहत आहेत आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळे जीवितहानी आपल्यासोबत होऊ शकते, आपल्याला वाहून नेलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे काळजी घ्या, सुरक्षित राहा. ज्या शेतकऱ्यांनी वर्षभर आपल्या शेतीमध्ये राबून जे काही भात लावलेलं होतं, हे भात पीक आता तयार पिकण्याच्या तयारीत होतं, त्यातच हे पाऊस आलं, जोरदार पाऊस आला, त्याच्यामुळे निसवलेला भात पूर्ण शेतामध्ये खाचरामध्ये पडून गेला आणि तो आता या दोन तीन दिवस जर सतत पाऊस सुरू असला तर तो कुहून जाईल. मोठ्या प्रमाणात भाताची शेतकऱ्यांची नुकसान झालेली आहे आणि पोटऱ्यामध्ये पाणी गेल्यामुळे भातही मरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, आपले आलं हा वाघाडी भीम बांधलं पूर नांगा या. आज तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. काल पण अख्खा देश फार पाणी येत होता ना, आज पण सकाळची जिराक जिराक पाणी येत आहे. आपली आहे आपली ब्लू ड्रॅगन की ना इदेला हा ना यो मंगारशी तुम्हाला दिसत हवा वाघाडी भीमबांधचे परिसरात इदेला हा ना अथसे आपली सूर्या नदी नांगत हा. तर नैलं तर फारच मोठा पूर इथेला हा, काय सांगायची गोष्ट नाही. तर मी तर दूरशीत नांगत आहे, तुम्ही पण पूर नांगाया जात हवं तर बेस करून ना पूर नांगाया जायजास ना, पाण्याचे रांग नको जायजास, नाही तर धुवून निजेला मग सांगाल काय आम्हाला पुराचा निला. पोहता तर येतूच हवा प्रत्येकाला, आपल्या आदिवासी भागात जो रहे त्याला पोहता तर येऊच र, पण एखादा कसा पाण्याचा अंदाज नाही येत तिकडं आपल्याला धोवा निजेला, मग काय करशील र? त्याच्याकरता जीवापेक्षा मोठा काहीच नाही, त्याच्यामुळं पूरबीर नांगाया जातूच हवं. तर काळजी करून जायजास, मी तर सांगेन जाऊच नको. तर तुम्ही सांगाल तू काय आलास, तर मी यासाठी आला काय तुम्हाला <laughs> पूर दाखवाया, पण मी जरा काळजी करूनच पूर नांगत आहे ना तुम्हाला दाखवत आहे. नाही येऊन नांगा कोणाक मोठा पूर आहे तुम्हाला दिसत का नाही होत तो.